मित्रांनो नमस्कार. तर बघा मित्रांनो, आज आलेलो आहे मी मानेगाव शिवार या ठिकाणी. तर बघा मित्रांनो, या मानेगावमध्ये एका सर्जावर एक धामण जातीचा साप येऊन बसला मित्रांनो.
घे बाहेर सज्ज.
दहा मी नाही ती.
जो हा साप फार अ, शेतकऱ्यासाठी फार उपयुक्त आहे मित्रांनो, जेणेकरून ते
नाही नाही, ती आठ दिवस झाली इथंच आहे.
त्याला उंदरं भेटल्यावर हो त्याला बसायला जागा उंदरं भेटल्यावर कोण राहणार नाही.
शेतामधील जे उंदरं आहेत ते नेहमी खाण्याचं काम हा करत असतो नेहमी. आणि जे पिकांचं होणारं जे नुकसान आहे तेहतीस टक्के हे उंदरापासून जे होणार नुकसान आहे हे धामण जाती साप
मोबाईल. और पुढं का?
काय नाही गेलं. तो धरणार मग तो बी.
यांनी उंदरावर नियंत्रण करून हे पिकाचं नुकसान हे होऊ देत नाही मित्रांनो.
आणि मग काय काय नेमकंच पाहिलं
तर बघा आपण आता हा धामण जाती साप कसा व्यवस्थित पकडू मित्रांनो, जेणेकरून त्याला कोणत्या प्रकारची इजा होणार नाही याची काळजी घेऊन.
पलीकडे काढ, पुढं पळून जाऊ शकते आता.
पळून जाणं बरं ते सफळ येते.
टपा खाली द्या, टप्पट ते.
तसंच मित्रांनो, हा जो धामण जाती साप आहे हा पूर्णपणे बिनविषारी आहे मित्रांनो, जेणेकरून आपल्या लहान लेकरापासून तर म्हाताऱ्या माणसापर्यंत कोणालाही या पा- सापापासून कोणत्याही प्रकारची तकलीफ नाही आहे. उलट या सापापासून सर्वांना फायदा आहे मित्रांनो, जेणेकरून जे ते काही आपल्या घरा अवतीभोवती शेतामध्ये जे काही उंदरं असतात त्यांच्यावर नियंत्रण हे सर्वात जास्त प्रमाण ठेवत असतात.
बरं, हे डबा घ्या.
तर बघा मित्रांनो माझा व्हिडिओ.
आमना तुला काय काय?
जास्त आहे ना. किती थापी पकड.
वार तर काही उघडत नाही ना?
नाही नाही, काही नाही, उघडा नाही, काय नाही. बॅटरी तिच्यावर नका चालू.
तिच्यावर काही होत नाही.
हम्म. हो, तिकडे घेऊ, बाहेर घेऊन, बाहेर मी घेऊन जातो.
आडवी घे,
नाही, बाहेर मी घेऊन जातो बाहेर.
आडवी घे, आडवी शूटिंग, आडवी आडवी
इथं पूर्ण येते ना असे.
आडवा मोबाईल आडवा येतो.
आडवा.
हां,
तू गेलं बिंदास करून तुला माझी.
बाहेर बाहेर नेऊच नका त्याला, मी नेतो.
दसत नाही का?
या गोणी घ्या, गोणी घ्या, गोणी.
गोणी काढा. पाहतो, मला जायचं ना आता.
बघा मित्रांनो, आता हे मानेगावचे हनुमान पोहेकर यांनी पण बघा मित्रांनो कसा हा धामण जातीचा जो साप आहे मित्रांनो बिनविषारी धरून बघितला मित्रांनो. तर अशा प्रकारे आपण शेतकरी मित्रांनी अशा धामणीला मारू नका मित्रांनो, कारण हे धामण उंदरात जे शेतामध्ये जे उंदरं आहेत त्यांचा नायनाट करायचं काम करत असते नेहमी. तर बघा मित्रांनो, अशा प्रकारे धामण कोणालाही काही करीत नाही, तर प्लीज याला मारू नका. धन्यवाद मित्रांनो, आवडला लाईक करा, शेअर करा.
नाही काहीतरी खाल्लं.